नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या GKG fishing YouTube चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या मंडळीला घेऊन नदीवरती जेवण करायला निघालो आहे. आणि मित्रांनो, आपली मंडळी तयारी करून म्हणजे सर्व तयारी करून अगोदर नदीवर गेले आणि आपण मित्रांनो आता मागून चाललो आहे. आणि बघू मित्रांनो, आता नदीवर गेला तुम्हाला मी दाखवतो आपली मंडळी किती आहे आणि कुठे आहे ते. मित्रांनो, आपण नदीवर तर पोचलो आता. आता बघू आपली मंडळी कुठे आहे ते शोधू. मित्रांनो, आपली मंडळी शक्यतो इथेच आहे वाटतं. हां, आपण येतो नेहमी त्याच ठिकाणी आहे. मित्रांनो, हे बघा, इथं आपली मंडळी आहे बघा. तनू, मयंक, पूजा, सुरेखा ताई आणि सुवर्ण. बघू अजून काय तयारी चालू आहे.
आणि शाळेत कसं
आता मित्रांनो तयारी चालू आहे बघा.
त्यातच धुवून आणायचं होतं आणि यात वतायचं होतं ना.
टोपशे ते दोन ना व्यवस्थित.
घरी येते आता यादू.
हा, आपण पाणी पिण्यासाठी डोरा तयार केला आहे. मित्रांनो, डोऱ्यामध्ये एकदम थंड पाणी राहतं म्हणून आपण तो तयार केला आहे.
मा वाटू
नाही झाला.
लोक.
मित्रांनो, आपलं चिकन व्यवस्थित आता धुवून झालं आहे आणि आता आपण जाऊया कालवण बनवायला. मित्रांनो, इकडे आग पेटवायला घेतले, तोपर्यंत आपण चिकनला मस्तपैकी मसाला लावून घेऊ. आग पेटते तोपर्यंत. मित्रांनो, आपण आणलेले सर्व मसाले आता मटणाला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आज आपण मित्रांनो हे
थोडं
बघा मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी मसाला घेऊन आलो आहे.
थोडा वाटलं
आणि मित्रांनो, सगळे मसाले आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ मटणामध्ये.
एवढा होते.
हळद राहू दे, मी खालचे दगड आता व्यवस्थित. आणि हा मसाला मित्रांनो, आपण चिकन मसाला घेऊन आलो आहे.
कपडे मग
आणि इकडे मित्रांनो आग पण तयार झाले.
दाखवा ना.
आणि खोबरे, हे खोबऱ्याचं आहे ना. आणि मित्रांनो, हे आपण सुकं खोबरं भाजून आणलं आहे ना. हां मित्रांनो, हे सुकं खोबरं आपण भाजून त्याचं मिक्सरमध्ये वाटण करून घेऊन आलो आहे. ते पण आता मित्रांनो आपण लगेच मटणामध्ये टाकू.
यातच
होते ना ओला का जास्त नको,
थोडा होत
बस बस.
वाटा नाही ना जास्त व्हायचं.
आणि मित्रांनो, हे बघा व्यवस्थित मिक्स करून झाले आपलं मटण, व्यवस्थित मसाले मिक्स झाले. आणि मित्रांनो, आता आपण इकडे पण भाजी तयार करायला घेतलं.
कसा असा
बस
तनू सांगायच्या नाही तुला पडता नाही तर
आणि अख्खा मसाला कुठे
ये इकडं कुठं
तो त्याच्यातच आहे.
ये ना कर दे ना त्यावर तुला आता मागू नको ना.
आणि एक मसाला
अहो धर ना.
ना. मित्रांनो, आपण एक खड्यांचा मसाला घेऊन आलो. मित्रांनो, लसूण, कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे मी मित्रांनो आपण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊ पहिले. आणि मित्रांनो, खड्यांचा मसाला पण आपण लगेच फ्राय करून घेऊया.
वरून
आपण आता टाकणार आहोत मटण. मित्रांनो, आणि आता चिकन आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित तळून घेऊ. आपले चिकन व्यवस्थित तळून झाले मित्रांनो. आचार्य नवीन आहेत. आणि मित्रांनो, आता आपण सुक्या भाजलेल्या खोबऱ्याची पेस्ट टाकूया आणि ती पण आता मित्रांनो आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 4-5 मिनिटांना आपण असं परत पुन्हा झाकून ठेवू आणि त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवू आपल्याला काल रशासाठी.
थोडासा रस्सा पाहिजे, पाणी घाल थोडासा त्याचा
काय सांगा
जाण आहे ना पाणी एवढं झालं रस्सा कुठं.
तेच ते ना मग.
मित्रांनो तवा तयार झाला, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो
धरा
आणि हे आता आपले बारके मासे पकडतात, बघू जोडून त्यांना मासे किती भेटतात आता. तोपर्यंत मित्रांनो आपलं कालवण पण तयार होईल.
मस्त आवाज दे. कुठे
तिकडे कुठं येट येट देख, येट येट ये देख मास दिसता.
ये मस्त आत या या
ये
धरावा तिकडून. तुम्ही सवार आहे का? तुम्ही दोघं धरता.
गेलं.
धरवा तिकडून मग एक सण धरा. कुणी का जात आणि कुणी का राहत या. हा थांबा आता पळा आता मॅडम येते. मासं धरण्याचे एक्सपर्ट आहे ते. मग
लवकर नाही उचलीत गोलू.
तू उचली ते मासा जाता बघू.
एक दगड या ठेवा.
हा दगड चालले
थोडा कलरफुल आहे त्याचा, येतील मासे.
आला आला उचला.
आता योगच उचले.
मग आला ना आहे का नाही?
काही गोल.
<laughs>
चिरू नाही द्यात ना येते आहे.
तर आपण जेवणासाठी पत्रावळी तयार करू. ही आपली गावठी पद्धतीची, म्हणजे गावठी पद्धती मित्रांनो, हे आपला ताट आहे. बऱ्याच मित्रांना माहीत आहे पत्रावळी कशी बनवतात ते.
हे बघा मित्रांनो, आपली पत्रावळ तयार झाली मस्तपैकी. हे बघा, एकदम व्यवस्थित पत्रावळ तयार झाले आहे. आणि अशाच मित्रांनो आपण आता जेवणासाठी अजून 3-4 बनवू, म्हणजे जेवढे आपले मेंबर आहेत तेवढे पत्रावळीच तयार करू मित्रांनो. आपण ताटं काही घेऊन नाही आलो. आणि आपलं कालवण पण इकडे तयार झालं आहे. हे बघा, आणि इथं जेवणाची तयारी चालू चालू झाली.
हो देत्या, कांदा पण देत्या.
ही पत्राव माझे सांगा खाली द.
हे घे. मित्रांनो, आपण पहिले मुलांना जेवण देऊया, बघू नंतर आपण
या किती बांगड्या या, किती बांगड्या या दोन, या दोन, या एक, एक. मग किती?
दे थोडं जास्तच.
चार, चार नाही पाच दे. एक किती हा मागुला रसा दे.
हे बघा मित्रांनो, आपलं कालवण
हे रसा देऊ का
किती सांग.
छानपैकी कालवण झालं.
आम्हाला नको रस्सा, मला देऊ आता, मला रसा दे, मला कुस रसा दे बस.
तुला?
मला नको मुंगवर आणू नाही, गोल गोरदास नसेल. मला चिकन नको, मला दे. नाही खात, मला काळे लागत. मला कांदा लिंबू मला नाही.
तुला कांदा?
आणि ना असं करून हात धुवायला मान धुले ना जा मग.
मित्रांनो, आजचा नदीवरचा जेवणाचा प्लॅन अचानक तायसांनी बनवला होता. आणि मित्रांनो, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.